सर्वप्रथम मी तुम्हा सगळ्यांना नमस्कार करते. आपल्याला माहीतच आहे, आपण इथे लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आलेलो आहोत. आपले उमेदवार डॉक्टर काळगेजी आहेत, त्यांच्या प्रचारार्थ आपण इथं आलो आहोत. इथं आलेले आपल्याकडे मार्गदर्शन करण्यासाठी आलेले सगळे माणसं आदरणीय अनिल देशमुख, श्री अशोकराव पाटील निलंगेकर, डॉक्टर शिवाजीराव काळगे, संगीताताई पाटील निलंगेकर, डॉक्टर शोभा गजरंगे, पुष्पलता वेळके, डॉक्टर कीर्ती घोरपडे, अस्मिता अभय साळुंके, प्रभावती साळुंके, अर्पणा भागुसे, रेखा पुजारी, सरोज गायकवाड, महादेवी पाटील, सरोज बिराजदार, मुन्नाबी मोमीन, सौ पटेल, सुनीता चोपणे, आमच्याबरोबर लातूरहून आलेल्या आमच्या स्मिताताई, अरेंकरताई, शीलाताई, प्रभाताई, मुळो संगीता मुळवणे या सगळे इथं आलेले आहेत. कुणाचे नाव राहून गेले असतील तर आदरणीय व्यासपीठ असं म्हणून मी संबोधीन. आपल्याला आता सगळ्यांनी सांगितलं आहे की आपण काँग्रेस पक्षाच्या आघाडीच्या उमेदवाराला निवडून द्या म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे, गेल्या दहा वर्षामध्ये आपलं सरकार नाही आहे. त्या दहा वर्षामध्ये आपण काय काय भोगलं आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सगळ्यात जास्त त्याचा त्रास महिलांना झाला आहे, महिलांना झाला आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला आताचं मतदान विचारपूर्वक करायचं आहे. त्या काळामध्ये पाच वर्षाच्या मागं दहा वर्षाच्या काळामध्ये त्या सरकारने आपल्याला आश्वासनं दिली होती, दोन कोटी वर्षाला नोकऱ्या मुलांना मुलींना देणार म्हणून, पण ते आश्वासन त्या सरकारने पाळलं नाही. त्यांनी सांगितलं की काळा पैसा परदेशात गेला आहे आणि तो आपण सगळा आणून प्रत्येकाच्या खात्यात पंधरा पंधरा लाख रुपये आपण देणार आहोत. पण ते पंधरा लाख रुपये तर काही आले नाहीत, पंधरा रुपये आले नाहीत, पंधरा पैसे आले नाहीत. ते तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, माहीत आहे की नाही? हा, त्याच्यामुळं आश्वासनं दाखवून हे सरकार तुम्हाला भाळून तुमच्या मनाचं परिवर्तन करून त्यांचं सरकार त्यांनी निवडून आणलं, पण त्यातली एक एकही शब्द त्यांनी आपल्याला दिलेला नाही. त्या काळात त्यांनी सांगितलं होतं शेतकऱ्याचं उत्पन्न आपण दुप्पट करू. शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट तर काही नाही, चौथाई पण त्याला मिळालेलं नाही. शेतकऱ्याला भाव मिळालेला नाही. सोयाबीन मागं मागच्या काळामध्ये दहा हजार रुपये त्याचा भाव होता. त्यांच्या काळामध्ये यांनी सांगितलं आम्ही त्याचं उत्पन्न तुम्हाला दुप्पट करून देऊ. पण आपल्या गरीब शेतकऱ्यांना, महिलांना वाटलं की आपला दहा हजार भाव आहे त्याच्यात दुप्पट होणार म्हणजे तो वीस हजार भाव होणार. पण त्यातल्या त्या त्या सोयाबीनला चार हजार सुद्धा भाव मिळालेला नाही. मग ह्यांच्या सगळ्याच्या आश्वासन आश्वासनाला आपण कसं खरं मानणार? त्यासाठी ह्या सरकारचे आश्वासन फार पोकळे आहेत, ते कधीच तुम्हाला सांगणार नाही. तुम्ही सगळ्या महिलांनी आपल्या काँग्रेस सरकार सरकार जेव्हा होतं तेव्हाची परिस्थिती तुम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहे, अनुभवलेली आहे. जे आपलं सरकार त्या काँग्रेसचे उमेदवार किंवा मंत्री जे सांगत होते ते करत होते, पण आता तसं नाहीये. आता हे आश्वासन देऊन तुम्हाला गोड भूलथापा देऊन सांगून जातात. आपले गरीब जनता असते, भोळी जनता असते, महिला पण भोळ्या असतात, ते विचार करतात की बाबा एवढं खूप सांग सांगितलं आहे त्यासाठी ते आपल्याला देतील. पण तुम्ही आता त्यांचा अनुभव दहा वर्ष घेतलेला आहे. दहा वर्षामध्ये त्यांनी एकही गोष्ट पुरी केलेली नाहीये. त्यामुळे आपण आता विचार करायला पाहिजे की आपल्याला काँग्रेसचं सरकार आणलं पाहिजे, आघाडीचं सरकार आणलं पाहिजे. त्यामुळे आपण आता आघाडीच्या उमेदवाराला निवडून देऊन वर आपण खासदारकीच्या सीटवर जास्त मताने निवडून द्यावे. जिथे जिथे महाआघाडी इंडियाचे उमेदवार आहेत तिथल्या तिथल्या सगळ्यांना आपण उमेदवाराला निवडून दिल्यानंतर तिथे आपल्या सत्ता येण्याला काहीच हरकत नाहीये. त्याच्यासाठी महिलांनो, भगिनींनो, मी तुम्हाला कळकळीची विनंती करते की तुम्ही सगळ्यांनी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला हाताच्या ह्याच्यावर बटन दाबून खूप साऱ्या मतांनी त्यांना निवडून द्यावं, जेणेकरून आपण आपल्याला मदत करतोय असं समजावं. काळगे साहेब हे उमेदवार आहेत, मान्य आहे, पण तुम्ही जितक्या महिला इथं येऊन बसलेला आहात त्या सगळ्यांना मी सांगू इच्छिते की तुम्ही स्वतःच्या घरातला उमेदवार उभा आहे असं समजून मतदान करावं. आजूबाजूला तुम्ही सांगावं, शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगावं, सगळ्या सोयऱ्यांना सांगावं की आपल्याला काँग्रेसच्या आघाडीच्या उमेदवारांना निवडून आणायचं आहे, त्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या आशा आहेत, आपल्याला जे काही पाहिजे आहे त्या सरकाराच्या मनगटाला हाताला धरून आपण हे सगळं मागू शकतो. त्यासाठी आपल्याला काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान करून निवडून द्यायचं आहे. तुम्हाला एकच सांगते, तुम्ही इथे एवढ्या महिला आलात, खूप साऱ्या महिला आलात, संयोजकांनी चांगलं आयोजन केलेलं आहे आणि महिलांना उद्योगासाठी आपल्याला एम I D C मध्ये उद्योग असतात, काही महिला घरी बसून उद्योग करू इच्छितात, त्या सगळ्या इच्छा आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, जे की काँग्रेस सरकारच हे सगळं करू शकतं. कारण काँग्रेस सरकारला आम काँग्रेस सरकार का हात आम आदमी के साथ असं आहे. काँग्रेस पक्ष हा सगळ्या धर्माच्या आणि जातीच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे. तो जात पाळत नाही, धर्म पाळत नाही, कुठल्या गोष्टीला वेगळं समजत नाही. कारण जगातले सगळेच माणसं आपले आहेत म्हणून आपण जाऊ तर आपल्याला कोणीही अडवणार नाही, आपले कुठलेही काम अडणार नाही. त्यासाठी आपल्याला काँग्रेस पक्षाला विजयी करायचा आहे. तुम्ही आतापर्यंत काँग्रेस सरकारचं सरकार बघितलंच आहे ना सगळ्यांनी, तुम्हाला त्या सरकारमध्ये ह्या सरकारमध्ये काय फरक वाटतो तुम्ही स्वतः सगळ्यांनी अनुभवलेला असेल. त्यासाठी मला म्हणायचं आहे की काँग्रेस सरकार हा गोरगरिबाला बघणारा सरकार आहे, गोरगरिबापर्यंत जाणारा सरकार आहे. त्यासाठी आपल्याला राहुल गांधीचे हात मजबूत करायचे आहे, त्यासाठी आपल्याला राहुल गांधीच्या पक्षाला मतदान करायचं आहे. राहुल गांधींनी आपल्या मॅनिफेस्टोमध्ये पाच सहा गोष्टी नमूद केल्या आहेत, जे की निवडून आल्यानंतर ते करणार आहे. तुम्ही मागच्या काळामध्ये, मागच्या वेळेस जे कर्नाटकमध्ये सरकार आलेलं आहे त्या सरकारमध्ये जे काही आपल्या काँग्रेस पक्षाने जे नियम घालून दिले होते की हे हे ह्या गोष्टी आम्ही करू, सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्याबरोबर दुसऱ्या दिवसापासून त्याची अंमलबजावणी झाली आहे. हे तुम्ही ऐकलं असेल किंवा वाचलं असेल किंवा टीव्हीमध्ये पाहिलं असेल, जरी तुम्ही पाहिलं नसेल तर हे मी सांगते. त्याच पद्धतीनं आता आपल्याला राहुल गांधींनी आपल्या मॅनिफेस्टोमध्ये पाच आवश्यक आता सांगते, प्रत्येकाच्या भाषणात त्याचा उल्लेख झालेला आहे, त्यासाठी आपल्याला त्यांना मदत करायची आहे. महिलांना त्यांनी सांगितलं तुमच्या घरच्या महिलांना एक लाख रुपये वर्षाला देणार आहे, तर तुम्हाला महिन्याला किती रुपये येतील? एक लाख म्हणजे वर्षाच्या बाराव्या महिन्यात देणार नाही, तर दर महिन्याला साडेआठ हजार रुपये देणार आहे. म्हणजे तुमच्या घरातलं थोडं तरी काम त्या पैशाने होऊ शकतं, तुम्हाला अडचण येणार नाही. महिलांना सगळ्या ह्याच्यामध्ये ते व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये मदत करणार आहे. मुलांना सुद्धा ते मदत करणार आहे, जेणेकरून आपले शिकलेले मुलं सगळे बेरोजगार आहेत त्यांना त्यांची पहिली नोकरी असेल ती मजबूत करणार आहे. नोकरीसाठी एक लाख रुपयाचे त्यांना मानधन देणार आहे, हे सुद्धा देणार आहे. शेतीला हमी भाव देणार आहे. आता आपल्याला आपण खूप पिकवतो तर त्याचं उत्पन्न निघाल्यानंतर बाजारात आपल्याला भाव मिळत नाही, हे तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आपण आपल्याला वाटतं की सोयाबीनला मला दहा हजार भाव मिळावा, शेतकरी सोयाबीन काढून थप्पी लावून ठेवतो देखील की आज भाव वाढेल, उद्या भाव वाढेल, पण ते भाव वाढायचं काही नाव घेत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या मालावरच त्याचं घर चाललेलं असतं, त्यामुळं त्याला नाईलाजानं जेवढा भाव असेल तेवढ्याला बाजारात न्यावं लागतं. पण आपलं सरकार आल्यानंतर त्या भाव धानाला ते हमी भाव देणार आहे, हेही आपण लक्षात घ्यावं, जेणेकरून आपल्याला विचार करावा. आपण विचार केल्यावर आपल्याला कळतं की कोणतं सरकार. आता तुम्ही घरी गेल्यानंतर देखील विचार करा, ह्या मॅनिफेस्टो सगळ्यांना वाटलेले आहे, त्याच्यात वाचा काय काय दिलेलं आहे, त्याप्रमाणे आपण आपल्या काँग्रेसच्या सरकारला खूप मोठ्या मतानं निवडून द्यावं ही विनम्र विनंती करेन. आपल्या बाकीच्या ह्याच्यात देखील अजून सांगितलेलं आहे, युवकांना सुद्धा न्याय देणार आहे. युवकांना न्याय देणार आहेत म्हणजे काय करणार आहे, प्रत्येक सुशिक्षितांना एक लाख रुपये पर्यंतची नोकरी देणार, केंद्रीय राज्य स्तरीला पारदर्शक नोकरी भरती करणार, तीस लाख रिक्त जागा आहेत, तीस लाखाच्या रिक्त जागा आहेत त्या ताबडतोब भरणार. या सरकारनं त्या कुठल्याच भरल्या नाही, दोन कोटी रोजगार देतो म्हणजे ते दिलं नाही, त्याच्यामुळे आणि नऊ उद्योजकांना उभारणी करण्याचा करण्यासाठी पाच कोटी रुपयापर्यंत निधी देणार. म्हणजे तुम्हाला कुठं कुणाला उद्योग उभा करायचा असेल, काही छोटा मोठा धंदा करायचा असेल, त्याला देखील आपल्याला बँकेकडनं पैसे मिळणार आहेत. त्याची देखील संख्येची रुपयाची ही आहे, पाच कोटीपर्यंत तुम्ही त्याचं रुपये मागवू शकता सरकारला. आपल्याला शेती शेतीमालाला हमी भाव देणार आहे, त्याचं झालं कर्जमुक्ती नेमणार आहे, पीक विमा योजनेची पुनर्रचना करून शेतकऱ्यांचं हित साधणार आहे, शेतकऱ्यांना लाभदायी ठरेल असे आयात निर्यात धोरण करणार आहे, म्हणजे त्यांचा माल बाहेर सुद्धा जाऊ शकतो असं सुद्धा धोरण करणार आहे. जी एस टी शेतीच्या मालापासून रिक्त करणार आहे, कारण आपण आता शेतीमध्ये फवारणी वगैरे करण्यासाठी औषध घेतो, आपण बी बियाणे घेतो, ते त्याला आपण जी एस टी भरतो. त्यासाठी आता त्या मालावर जी एस टी द्यावी लागणार नाही केव्हा ते काँग्रेसचं सरकार आल्यानंतर. त्याच्यासाठी मी प्रत्येक महिलांना सांगेन की आपण हे सगळं आपल्याला हातात दिलेले कागद आहेत ते सगळे व्यवस्थित वाचून त्याचा अभ्यास करून तुम्ही ह्या काँग्रेसच्या आपल्या उमेदवाराला, आपले उमेदवार डॉक्टर आहेत, मला वाटतं त्या डॉक्टर उमेदवार काळगे साहेबांकडे आपण लातूरला कधी ना कधी कुणी ना कुणी गेलं असेल डोळ्यात दाखवण्यासाठी. काळगेंनी सुद्धा आपल्याला वचन दिलंय की ह्यानंतर मी निवडून आल्यानंतर मी लातूरकरांसाठी, लातूर जिल्ह्यासाठी ट्वेंटी फोर सेवन अवेलेबल आहे, म्हणजे चोवीस तास मी तुमच्या मदतीला तयार राहील. तुम्ही केव्हाही या, मी तुम्हाला भेटेल. तुम्हाला असं वाटणार नाही की आपला उमेदवार आपण निवडून दिला आणि आपल्याला भेटलाच नाही. गेल्या काळातला उमेदवार आपल्याला माहित आहे का कोण आहे तो?
आपण त्यांना कधी पाहिले का? ते आपल्याला कधी विचारपूस करण्यासाठी आलेत का? त्यासाठी आपल्याला त्या भानगडीत पडायचं नाही. आपल्याला आपला उमेदवार जो आपल्याला रोज भेटणार आहे, तुम्ही लातूरला गेला की डॉक्टर साहेबांची क्लिनिक आहे तिथे, त्यांना तुम्ही भेटू शकता, तुमच्या डोळ्याचा इलाज करू शकता. त्याच्यासाठी आपल्याला आपले जवळचे, आपल्याला आपलं मानणाऱ्या लोकांना आपण मदत करावी आणि काँग्रेसच्या उमेदवाराला खूप साऱ्या मतांनी निवडून द्यावं. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात, मी आपली खूप आभारी आहे. मला पहिल्यांदाच निलंग्याला येऊन तुमच्या सगळ्यांना भेटता आलं, त्याबद्दल मला आनंद वाटतोय. आणि मला वाटतंय तुम्ही मला हात वर करून सांगावं, काळगे साहेबांना निवडून देणार आहात तुम्ही. हात सगळ्यांनी वर करायचे आणि सांगायचं, तुम्ही काळजी करू नका म्हणायचे की आम्ही काळगे साहेबांना निवडून देणार आहोत. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.